आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी अतिवृष्टीग्रस्त भागाची केली पाहणी. मित्रचे उपाध्यक्ष तथा तुळजापूरचे आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी उमरगा तालुक्यातील पेठ सांगवी, नारंगवाडी, नारंगवाडी पाटी, औराद व कुन्हाळी येथील शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्याशी संवाद साधत असताना त्यांना धीर दिला. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सभापती अभयराजे चालुक्य व भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य यांची प्रमुख उपस्थिती होती. नैसर्गिक आपत्तीच्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य शासन खंबीरपणे उभे आहे. मागील जून ते ऑगस्ट महिन्यातील अवेळी पाऊस आणि अतिवृष्टीची नुकसान भरपाई वितरित केली जात आहे. सप्टेंबर महिन्यात गेल्या काही दिवसात झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण करून नदी काठाजवळील खरडून गेलेल्या जमिनी व वाहून गेलेल्या शेतपीक पूरक साहित्य, जनावरे आणि पडझड झालेल्या घरांची नोंद करून घ्यावी. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची कार्यवाही करण्यात येईल. शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत, असे आश्वस्त करत आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी शेतकऱ्यांना धीर दिला. Dharashiv news reporter Mahadev Patil, Umarga, Dharashiv.